Guys, Samidha you Padwal YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आम्ही आलो आहोत अ, डोंबिवली वेस्टला अ, मोठी जत्रा आहे.
बावनचाळ्याचे मोठी जत्रा आहे, तिथे आलेलो आहे.
आणि कोकण आणि तुम्ही ही जत्रा सत्तावीस तारखेपर्यंत आहे. तुम्ही इथे आलात तर तुम्हाला खूप मजा येईल, तुम्ही खूप एन्जॉय कराल. खूप खूप अतिशय अतिशय प्रमाणात सुंदर आहे हे सर्व. You should come, okay?
Yes yes.
बघा, हाय.
हो.